Snow Music Studio.
Bodwad शहरातील हिरवे तलाव परिसरातील स्वच्छतेची मोहीम नुकतेच नगरपंचायत प्रशासनाकडून राबविण्यात आलेली आहे. यावेळी नगरपंचायत कर्मचारी यांना कुठलेही सुरक्षिततेचे साधन न देता तलावात उतरवून त्यांच्याकडून स्वच्छता करवण्यात आलेली आहे. सदर तलावात विषारी सदृश्य प्राणी असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही सुरक्षिततेच्या माध्यमातून संबंधित कर्मचाऱ्यांकडे प्रशासनाने जाणीवपूर्ण दुर्लक्ष केल्याबाबत संबंधित दोषी अधिकारी यांच्यावर एकोणीसशे पासष्ट अधिनियम एकोणऐंशी अंतर्गत संबंधित अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. याबाबत अखिल भारतीय सफाई कामगार संघटन महाराष्ट्र प्रदेश सचिव संतोषजी थांबेत यांनी मागणी केलेली आहे.
मी अखिल भारतीय सफाई कामगार संघटना महाराष्ट्र प्रदेश सचिव संतोष थांबे. आज बोदवड नगरपंचायत या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांवर होणार होणारा अन्याय व अत्याचार यासाठी आम्ही बोदवड नगरपंचायत या ठिकाणी आज निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचं कारण असं की स सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामा कामाव्यतिरिक्त त्यांना अतिरिक्त काम दिले जातात. ते काम अशी या प्रकारे दिले जातात की बोदवड नगर नगरपंचायत शहरातील जे तलाव आहे त्या तलावात सफाई कर्मचाऱ्यांना उतरले जातात. सफाई कर्मचारी त्या तलावात उतरल्यानंतर त्या तलावामध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या साप, विचू व काही विषारी पदार्थ, विषारी जानवर त्या ठिकाणी असतात. यांना काही बरं वाईट झालं या जबाबदार कोण? मुख्याधिकारी साहेबांशी मी चर्चा करून या विषयासंदर्भात बोललो तर त्यावेळेस मुख्याधिकारी साहेब मला बोलले की आम्ही यांना नोटिसा दिलेल्या आहेत. नोटिसा दिल्या त्यांना एकोणीसशे पासष्ट अधिनियम अंतर्गत एकोणऐंशी कलमेनुसार त्यांना शिस्तभंग कारवाईची नोटीस देण्यात आलेली आहे. का आमच्या सफाई कर्मचाऱ्यावर दबा दाबदबाव का टाकला जातोय? आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना होणारा अन्याय व अत्याचार यासाठी मागच्या वेळेस मागच्या वर्षीही याच पद्धतीने त्यांनी वॉटर सप्लाय या विहिरीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना गाढ गाढ स्वच्छ करण्यासाठी त्या त्या ठिकाणी उतारलेले होते. ते व्हिडिओही आमच्याकडं आज उपलब्ध आहे. त्या त्या त्याच्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली होती, परंतु अद्यापि त्या संदर्भात तक्रार केल्यानंतरही सफाई कर्मचाऱ्यांवर मनमानी कारवाई का? ते मागासवर्गीय अनुसूचित जाती जमाती वाल्मिक मेहतर समाजाचे दलित कर्मचारी आहे म्हणून का का त्यांना दाबलं जात आहे? आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की की सफाई कर्मचारी हे कोणाच्या दाब दबावाखाली राहणार नाहीत, त्या नियमानुसार आहेत. आणि सप माननीय मुख्याधिकारी बोदवड तत्कालीन मुख्याधिकारी साहेबचं म्हणणं असं आहे की हे जे सफाई कर्मचारी आहे तुम्ही रोजंदारी कर्मचारी आहे का? यांनी यांचं पूर्ण आयुष्य नवनिर्मिती ते नगरपंचायतमध्ये नव ग्रामपंचायतमध्ये तत्कालीन ग्रामपंचायतमध्ये त्या ग्रामपंचायतमध्ये यांनी पूर्ण आयुष्य केलं. ते बोदवड शहराची स्वच्छता केली, बोदवड शहर साफ ठेवलं, बोदवड शहराला स्वच्छता मुक्त केल्याचं काम हे सफाई कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आणि या सफाई कर्मचाऱ्यांना जर तुम्ही या प्रकारे जोर जबरदस्तीने त्यांना दबाव आणून सांगू इच्छिते की तुम्ही कायम कायम परमनंट कर्मचारी नाही आहे. मी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन सामाजिक मंत्री, कल समाज कल्याण मंत्री या सगळ्यांना सांगू इच्छिते की की सफाई कर्मचाऱ्यांचा तात्काळ समावेशन करण्यात यावा. सगळे कर्मचाऱ्यांचा ऑफिस स्टाफचा समावेशन झाला, पाणी पुरवठा झाला, दिवाबत्ती झाला, सफाई कर्मचारी शिक्षितांचा झाला. हे अशिक्षित सफाई कर्मचारी आहेत तर यांचा समावेशन का नाही? यांचा समावेशन तात्काळ करण्यात यावा. यांच्यावर होणारा अन्याय व अत्याचार तात्काळ थांबवण्यात यावा, अशी मी या माननीय वरिष्ठ मंत्री मंत्री साहेबांना, वरिष्ठ जिल्हाधिकारी कार्यालयांना, वरिष्ठ नाशिक नाशिक आयुक्त आयुक्त साहेबांना व डी एम ओ कार्यालय मी आज यांना सांगू इच्छितो की साहेब तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या, या कर्मचाऱ्यांचा तात्काळ समावेशन करा. कारण की यांच्यावर मनमानी कारभाराने यांचं यांना दबाव टाकून यांना कुठल्याही पद्धतीने कुठेही वापर करण्यात येतोय. यांना धमकवले जातंय की तुम्ही कायम कर्मचारी नाही, तुम्ही जर या करण्यास जर नाकार दिला तर तुम्हाला आम्ही कामावरून काढून टाकू. असं का असं का कर केलं जातंय साहेब? मी एवढं तुम्हाला एक नम्र विनंती म्हणून त्या निवेदनात पूर्ण यांची व्यथा मांडलेली आहे, यांच्यावर झालेला अन्याय व अत्याचार मांडलेला आहे, यांना क्या प्र कोणत्या प्रकारे वापरलं जातं आहे, कोणत्या प्रकारे त्रास दिला जातो आहे, ते सगळी माहिती मी याच्या या संदर्भात तुम्हाला दिलेली आहे. यांचा तात्काळ समावेशन करून यांना यांचा हक्क द्या, यांचा वारस हक्क द्या. यांच्या स यांच्या पाल्यांना जो पालनपोषण करण्यासाठी यांचे जे पाल्यशी जे तुटपुंज पगारावर त्यांचे कर्मचारी काम करत आहेत त्यांच्या पाल्यांना पालनपोषणासाठी त्यांचा पगार वाढीव करून त्यांचा पगार वाढ करण्यात यावा. मी अजून एक सांगू इच्छितो की की स कामगार आयुक्त साहेबांना की तुम्ही सफाई कर्मचाऱ्यांचे आयुक्त आहेत, कामगार आयुक्त आहेत, जिल्हा आयुक्त, नाशिक आयुक्त और मुंबई आयुक्त, या सगळ्या आयुक्तांना मी सांगू इच्छ इच्छिते की कर्मचाऱ्यांकडे लक्ष द्या, यांना न्याय मिळवून द्या. यांच्यावर होणारा अन्याय व अत्याचार कसा थांब थांबवता येईल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय वाल्मिकी, जय भारत.